लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
गंगाखेड तालुक्यातील मसला येथे अवैध वाळूचा उपसा, वाळू उपसा बंद करण्याचे तहसीलदार यांना निवेदन. गंगाखेड तालुक्यातील मौजे मसला येथे गोदावरी नदीपात्रात वाळूचे अवैध उत्खनन मोठ्या प्रमाणावर होत आहे. हे अवैध उत्खनन त्वरित थांबवण्याची मागणी तहसील कार्यालयाला निवेदनाद्वारे दिनांक तीस एप्रिल रोजी माधव सूर्यवंशी यांनी दिली आहे. गंगाखेड तालुक्यातील मौजे मसला परिसरातील गोदावरी नदीपात्रात रात्रंदिवस अवैध वाळूचा उपसा होत आहे. ज्या ठिकाणी वाळू उपसा होत आहे त्या ठिकाणी महसूल प्रशासनाचे अधिकारी अवैध वाळू उपसा करणाऱ्यांच्यावर कोणतीही कारवाई करत नाहीत. या भागातील विद्यार्थी व नागरिकांना वाळू वाहतुकीचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे.
दिवसापासून चालू आहे हा उपसा?
हा उपसा सहा म- हे आ- आठ महिने झाले चालू आहे.
गेल्या आठ महिन्यापासून.
आठ महिन्यापासून चालू आहे.
तुम्ही ह्याच्या अगोदर काय निवेदन वगैरे काय दिलेलं आहे का?
निवेदन दिले, सगळे केले, फक्त काय केलं, कॉम्प्रोमाइज करायलेत. प्रत्येक अधिक प्रत्येक अधिकारी येतो, दालू तालुका दंडाधिकारी येतो, एस डी एम येतो, तलाठी येतो, गावचा सरपंच ह्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व आहे हे मी सांगतो तुम्हाला.
कोण करायले कॉम्प्रोमाइज?
आणखी काय काय पाहिजे? गावचा कारभारी जर असा बिघडलेला असेल तर बाकीचा काय विषय आहे?
यांच्यावर कारवाई करायला पाहिजेत अशी तुमची मागणी आहे.
हा, अन्यथा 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 प्रहार बच्चू कडू स्टाईलने आंदोलन करण्यात येईल.
हां.
आचारसंहितेचा भंग झाला अमरावतीमध्ये बच्चू कडूच्या ह्याच्यामध्ये, तरी आम्ही इथं करू शकतो गंगाखेडमध्ये.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी गंगाखेड परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.